नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेला कोणीही बदलू शकत नाही, पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला विश्वास. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महायुतीचाच उमेदवार विजयी होणार, सर्वांनी कामाला लागावं, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलं आवाहन. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्हा पोलीस दल सतर्क, सर्वत्र कडक नाकाबंदी सुरू. आणि रत्नागिरीसह जिल्ह्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती उत्साहात करण्यात आली साजरी. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना आणि संविधान कोणीही बदलू शकत नाही आणि कोणी बदलण्याचा प्रयत्न केला तर ते आम्ही खपवून घेणार नाही, असा इशारा उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत यांनी दिला आहे.
तर आम्ही दरवर्षी या कार्यक्रमाला येतो आणि दरवर्षी या कार्यक्रमाला आल्यानंतर आम्हाला एक नवीन ऊर्जा मिळते, याच्यामध्ये तीळ मात्रही शंका नाही.
कारण शेवटी मगाशी कोणतरी म्हणालं की काही लोकांचे सत्कार राहिले, काही लोकांचे प्रशांत तूच म्हणाला, पण मी प्रामाणिकपणाने सांगतो आणि मनापासून सांगतो, आज आम्ही इथपर्यंत जे पोहोचलेलो आहोत त्याचं कारण फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर घटना लिहिली नसती तर मी आमदार होऊ शकलो नसतो, मंत्री होऊ शकलो नसतो, मला मान सन्मान मिळाला नसता. आणि म्हणून तुम्हाला आठवत असेल, मी जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यानंतर एक वचन दिलं होतं आपल्या सगळ्यांना की जे आंबवडे गाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाव आहे, ज्या दिवसापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा कार्यक्रम अनेक वर्षापूर्वी सुरू झाला तेव्हापासून मागच्या वर्षापर्यंत कधी शासकीय जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आंबवड्याला साजरी झाली नव्हती. परंतु आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यानंतर मागच्या वर्षीपासून या आंबवडे गावामध्ये आपण शासकीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सुरू केली. आणि आज आचारसंहिता असताना देखील जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं सकाळी 9 वाजता मी तिथे गेलो, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमध्ये सामील झालो, त्यांच्यासमोर नतमस्तक झालो आणि हा देखील सगळ्या जनतेला विश्वास दिला की मागच्या वर्षीपासून सुरू झालेली शासकीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आता कधीही बंद होणार नाही, त्याला जिल्ह्याकडनं शासनाकडनं पैसे दिले जातील.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती रत्नागिरीतर्फे रत्नागिरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये बोलताना उदय सामंत यांनी घटना कोणी बदलू शकत नाही असं सांगितलं आणि आपण या समाजातील कामं करण्यास कटिबद्ध आहोत असं आश्वासन दिलं. यावेळी व्यासपीठावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष LV Pawar, Kumar Shete, Haris Shekhasan, Rajan Shete, Deepak Jadhav, Sanghamitra Phule, Rahul Pandit, Bipin Bandarkar, Santosh Kadam आदी उपस्थित होते.
तेव्हा मला सांगायचं आहे की आपण ही मागणी आम्ही मान्य उदय सामंतालाही सांगणार आहे की ती मंजूर झालेली 15 गुंठे जागा आम्ही द्या आणि नंतर 15 गुंठे जागेचा विचार काय करायचा ते करा. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला चांगल्या प्रकारची साथ दिली आणि गावागावातून सगळे लोक या जयंतीला आलात, त्याबद्दल मी सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंती निमित्तानं बाबासाहेबांना अभिवादन करतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
दरम्यान रत्नागिरीसह जिल्ह्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त समाजबांधव आणि इतर मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना आणि पूजापाठ करत अभिवादन केलं.
तुझे पिता तू
मागे.
थांब आता, दोन प्रार्थना चालू आहे, प्रार्थना चालू आहे.
समादियामि. ततियंपि धम्मं शरणं गच्छामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त रत्नागिरी शहरात शोभायात्रा काढण्यात आली होती. त्यामध्ये समाजबांधव आणि रत्नागिरीकर मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी रत्नागिरी येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत त्यांना आदरांजली अर्पण केली. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार महायुतीचाच असेल आणि त्याच्या विजयासाठी सर्वांनी कामाला लागावं असं आवाहन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलं आहे.
की आज या लोकसभा मतदारसंघाचं रत्नागिरीमधील असणारं कार्यालयाचं, महायुतीच्या कार्यालयाचं आज उद्घाटन झालं आहे आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीत उद्घाटन झालं आहे हे घोषित करतो. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि त्याचबरोबर अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये आज महाराष्ट्रामधील असणाऱ्या लोकसभेच्या निवडणुका या महायुतीच्या माध्यमातून आणि विविध घटक पक्षांच्या एकत्र अशा समन्वयातून आम्ही सर्वजण लढत आहोत. हाही मतदारसंघ महायुतीच्या माध्यमातून आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने लढणार आणि तो जिंकणार यात काही शंका नाही, याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. मी इथे उपस्थित असणाऱ्या सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांना एवढीच विनंती करणार आहे की आजपासून हे कार्यालय आपल्या सर्वांसाठी खुलं झालेलं आहे. या कार्यालयामध्ये विविध सेक्शन आपण तयार केलेले आहेत. हे व्यासपीठ म्हणून याचा आपण वापर करायचा आहे. विविध पक्षामधून विविध सामाजिक संस्था असतील की जे पाठिंबा देणार आहेत आदरणीय पंतप्रधानांना, त्यांचा या व्यासपीठावरती आपण कार्यक्रम करणं अशा पद्धतीचं नियोजन हे या व्यासपीठाचं आपण केलेलं आहे. त्याचबरोबर कॉन्फरन्स रूम, त्याचबरोबर पत्रकार आणि पत्रकारांसाठी सुद्धा बसण्यासाठी किंवा त्यांच्या पत्रकार जी प्रेस असतील त्यासाठी सुद्धा एक दालन आपण ठेवलेलं आहे. आणि या मतदारसंघामधील असणारे सर्व मतदार त्यांना काही माहिती जर आवश्यक असेल तर त्यासाठी सुद्धा वेगवेगळे आपण यामध्ये दालनं केलेली आहेत. त्या ठिकाणी काही प्रमुख कार्यालयातील असणारे प्रमुख जण बसणार आहेत आणि ते या सर्व गोष्टीची माहिती ही आपल्याला देणार आहेत. सर्वांच्या उपस्थितीमध्ये सुरू झाला. माझी आपण सर्वांना विनंती आहे, आपल्या सर्वांच्या अथक मेहनतीतून येणाऱ्या काळामध्ये हे पूर्णच्या पूर्ण लोकसभा तुम्हाला आम्हाला सर्वांना पिंजून काढायचं आहे आणि हा मतदारसंघ महायुतीच्या उमेदवाराला विक्रमी मताने आपल्याला जिंकून आणायचा आहे. त्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूया, एवढंच आपणाला सांगतो.
7 मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी 12 एप्रिलपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली आहे. परंतु असं असलं तरी महायुतीच्या उमेदवाराचं नाव मात्र अद्यापही जाहीर न झाल्यानं नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं आहे. याच पार्श्वभूमीवर भाजपचे वरिष्ठ नेते आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी मात्र उमेदवार महायुतीचाच असेल आणि आता आम्ही कामाला लागलो आहोत असं सांगितलं, परंतु उमेदवार कोण असेल यावर मात्र भाष्य करणं त्यांनी टाळलं.
रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघामध्ये लोकसभा मतदारसंघाचं आज रत्नागिरीमध्ये महायुतीच्या कार्यालयाचं उद्घाटन सर्व महायुतीचे असणारे सर्व घटक पक्ष यांच्या उपस्थितीमध्ये आज इथे संपन्न झालेला आहे. उद्यापासून महायुतीच्या उमेदवार नरेंद्र मोदीजी पंतप्रधान करण्यासाठी लवकरच सर्वच्या सर्व कार्यकर्ते या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज एकत्र झाले. सर्वजण महायुतीचे कार्यकर्ते संपूर्ण मतदारसंघामध्ये मेळावे घेणं, इतरही सर्वच्या सर्व जी प्रचाराच्या दृष्टिकोनातून जे जे करायला पाहिजे ते सर्वच्या सर्व योजनाबद्ध पद्धतीने कसं करावं या संदर्भाची योजना या कार्यालयातून येणाऱ्या काळामध्ये होईल. आणि लवकरच जे आपणा सर्वांना अपेक्षित आहे की या लोकसभा मतदारसंघामधील उमेदवार घोषित करणं, पार्लमेंटरी बोर्डाची बैठक ही दिल्लीमध्ये सुरू आहे. लवकरच त्या दिल्लीच्या त्या पार्लमेंटरी बोर्डामध्ये त्या संदर्भातले निर्णय होतील आणि लवकरच महायुतीचे असणारे सर्व महाराष्ट्रामधील असणारे सर्व उमेदवार हे लवकरच घोषित होतील.
एकीकडे भाजपचे नेते आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे हे उमेदवार असतील या दृष्टीनं भाजपनं रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात जोरदार मेळावे घेण्यास सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे शिवसेनेला उमेदवारी मिळावी म्हणून उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत आणि त्यांचे बंधू किरण सामंत यांनीही रत्नागिरी इथं मेळावा घेऊन शक्ती प्रदर्शन केलं, परंतु कोण उमेदवार असणार यावर मात्र अद्यापही निर्णय झालेला नाही. याच दरम्यान भाजप नेते आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी मात्र उमेदवार महायुतीचाच असेल असं आता सांगून आम्ही सर्व एकत्र मिळून काम करू असं सांगितलं आणि उमेदवाराचं नाव लवकरच जाहीर करू असं रत्नागिरी इथं पत्रकार परिषदेत बोलताना आश्वासन दिलं.
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, महायुतीमध्ये काही ठिकाणी शिवसेनेचं धनुष्यबाण आहे, काही ठिकाणी घड्याळ आहे, काही ठिकाणी महायुतीमध्ये कमळ आहे आणि काही ठिकाणी तर म्हणजे जानकरांना मला वाटतं तिथे त्या ठिकाणी शिटी ही निशाणी आहे. त्यामुळे महायुतीचं वेगवेगळ्या ठिकाणी असणारे उमेदवार यांना वेगवेगळ्या पद्धतीचं चिन्ह हे अपेक्षित आहे. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा यांच्या नेतृत्वामध्ये हे सगळे वरिष्ठ मंडळी आहेत. ही वरिष्ठ मंडळी योग्य तो निर्णय, महायुतीला आवश्यक असणारा निर्णय आणि आम्हाला सर्वांना आवश्यक असणारे निर्णय हे नक्की घेतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि हा निर्णय लवकरच होणं हेही अपेक्षित आहे. मला खात्री आहे आपल्या सर्व पत्रकारांमध्ये या सर्व गोष्टीची उत्कंठा आहे की महायुतीचा या भागातील उमेदवार लवकर घोषित व्हायला पाहिजे. जशी आपल्याकडे उत्कंठा आहे तशीच महायुतीच्याही सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्कंठा आहे. ही उत्कंठा एवढी शिगेस गेलेली आहे की महायुतीचे सर्व कार्यकर्ते आता महायुतीचे मेळावे घ्यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे फक्त उमेदवार घोषित होणं एवढंच बाकी राहिलं आहे. बाकी सर्व कार्यकर्ते हे महायुतीचं काम करायला ऑलरेडी त्यांनी सुरुवात केली.
दरम्यान सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते साळवी स्टॉप येथील महायुतीच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, माजी जिल्हाध्यक्ष दीपक पटवर्धन, अजित यशवंतराव, ज्येष्ठ नेते अशोक मयेकर, जिल्हा महिला अध्यक्ष सुजाता साळवी, शहराध्यक्ष राजन फाळके, महेंद्र मयेकर, संदीप नाचणकर, नंदकुमार चव्हाण आदी उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस दल सतर्क झालं असून जागोजागी कडक तपासणी मोहीम हाती घेतली गेली आहे.
DYSP Nilesh Mainkar हे आपल्या विशेष पथकासह पाली, हातखंबा, निवळी फाटा आदी ठिकाणी बारकाईनं सर्व गाड्यांची तपासणी करत असल्याचं दिसून आलं आहे. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेला कोणीही बदलू शकत नाही, पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला विश्वास. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महायुतीचाच उमेदवार विजयी होणार, सर्वांनी कामाला लागावं, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलं आवाहन. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्हा पोलीस दल सतर्क, सर्वत्र कडक नाकाबंदी सुरू. आणि रत्नागिरीसह जिल्ह्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती उत्साहात करण्यात आली साजरी. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.